नमस्कार मित्रांनो श्रीस्वामी समर्थ किती पण घट मैत्री असू द्या हे तीन लोक मैत्रीमध्ये दगा जरूर देतात त्यांच्यावर कधीच विश्वास ठेवू नका मित्रांनो खूप जुनी अशी गोष्ट आहे एका गावामध्ये एक गरीब ब्राह्मण राहत होता तो इतका गरीब होता की त्याच्या कुटुंबासाठी तो दोन वेळेचं अन्नसुद्धा मिळवू शकत नव्हता एके दिवशी तो धन मिळवण्यासाठी शेजारच्या राज्यात निघाला उपयोगाच्या काही वस्तू त्याने त्याच्यासोबत घेतल्या होत्या चालता चालता तो एका जंगलात पोहोचला तेव्हा तिथे त्याला एक विहीर दिसली विहिरीला पाहून त्याला तहान लागली जेव्हा त्याने त्या ते विहिरीमध्ये वाकून पाहिलं तेव्हा त्या ते विहिरीमध्ये एक सिंह माकड साप आणि माणूस होता विहिरीच्या वरून एक माणूस डोकावून पाहतोय हे पाहून सिंह म्हणाला अरे दादा तू कोण आहेस तू अगदी योग्य वेळेवर आला आहेस कृपा करून मला या विहिरीतून बाहेर काढ खूप दिवस झाले मी या विहिरीमध्ये अडकून पडलेलो आहे मला बाहेर काढून माझ्यावर उपकार कर मित्रांनो सिन्हाचं बोलणं ऐकून ब्राह्मण म्हणाला हे सिंह तू मला मूर्ख समजत आहेस का जर मी तुला बाहेर काढलं तर तू मलाच मारून खाशील तू एक हिंसक प्राणी आहेस आणि तू माझा शत्रू आहेस मी तुझ्यावर कोणत्याही परिस्थितीत विश्वास ठेवू शकत नाही तेव्हा सिंह म्हणाला हे थोर माणसा मी स्वतःचं मोठ्या अडचणीत सापडलेलो आहे मग असं असताना मी तुला का बरं नुकसान पोहोचवेल तू उगाच मला घाबरत आहेस सिंह ब्राह्मणाला सारखा विनंती करत होता हे पाहून त्या ब्राह्मणाला त्याच्यावर दया आली आणि विचार करू लागला की परोपकार हे तर पुण्याचं काम आहे सिंह म्हणाला हे थोर माणसा माझं तुला वचन आहे मी तुला कोणत्याही प्रकारचं नुकसान पोहोचवणार नाही आणि नेहमीच मी तुझा ऋणी राहील थोडा विचार करून ब्राह्मणाने विहिरीमध्ये रस्सी टाकली आणि त्या सिंहाला बाहेर काढले विहिरीतून बाहेर निघाल्यावर सिंह ब्राह्मणाला धन्यवाद म्हणाला आणि म्हणाला मी तुमचा हा उपकार कधीच विसरणार नाही मी या डोंगराच्या पलीकडे राहतो जर तुझ्यावर कोणत्याही प्रकारचे संकट आले तर तू माझ्या ये माझ्या परीने जे काही शक्य होईल ती मदत मी तुला अवश्य करेन मित्रांनो त्यानंतर त्या विहिरीमधून त्या माकडाचा आवाज येतो माकड म्हणतो हे भल्या माणसा मला या विहिरीतून बाहेर काढ मी सदैव ऋणी राहील मित्रांनो ब्राह्मणाने विहिरीमध्ये रस्सी टाकून त्या माकडाला सुद्धा विहिरीतून बाहेर काढले माकड म्हणाला मी त्या डोंगराच्या पलीकडे राहतो जर तुला माझी गरज लागली माझी काही मदत हवी असेल तर माझ्याजवळ नक्की ये मी तुझी नक्कीच मदत करेन इतक्यात विहिरीच्या आतून सापाने आवाज दिला हे ब्राह्मण देवता ज्या प्रकारे तुम्ही सिंह आणि माकडाला विहिरीतून बाहेर काढले आहे त्याच्याप्रमाणे मला सुद्धा विहिरीतून बाहेर काढून माझ्यावर उपकार करा तेव्हा ब्राह्मण म्हणाला नाही नाही अशी चूक मी करणार नाही तू एक साप आहेस मी तुला बाहेर काढल्यावर जर तू मला दंश केलास तर साप म्हणाला हे थोर मानसा तू हे काय म्हणत आहेस कधी कोणी मदत करणाऱ्याला नुकसान पोहोचवतो का ब्राह्मण म्हणाला हे सर्पक मी तुझ्यावर विश्वास ठेवू शकत नाही तेव्हा त्या सापाने ब्राह्मणाला खूप विनवण्या केल्या तो म्हणाला तुम्ही मला बाहेर काढा मी तुम्हाला नाही चावणार ब्राह्मणाला त्या सापावर दया आली आणि त्याने त्याला बाहेर काढले सापाने सुद्धा ब्राह्मणाचे खूप खूप आभार व्यक्त केले आणि म्हणाला हे थोर माणसा जेव्हा तुला कधी माझी गरज वाटेल जेव्हा तुझ्यावर कधी संकट आले असेल तेव्हा मला आवाज दे मी तुला नक्की मदत करेल मी ताबडतोब तुझ्याजवळ येईन आणि तुझी मदत करेन ब्राह्मण म्हणाला ठीक आहे अशी वेळ जेव्हा येईल तेव्हा मी नक्कीच तुला बोलवेल त्यानंतर विहिरीच्या आतून एका माणसाचा आवाज येतो तो माणूस म्हणाला अरे दादा मला सुद्धा विहिरीतून बाहेर काढ मी तुझा सदैव ऋणी राहीन ब्राह्मण त्या माणसाला बाहेर काढण्यासाठी विहिरीमध्ये रस्सी टाकतो तेव्हा सिंह आणि सर्प म्हणाला तू या माणसाची मदत करू नकोस हा तुझ्या जातीचा नक्कीच आहे परंतु खूपच वाईट माणूस आहे माकडाने सुद्धा त्या दोघांच्या म्हणण्याला पाठिंबा दिला हे बघ भावा जर तू त्या माणसाची मदत केलीस तर तू खूपच मोठ्या अडचणीत सापडशील हा माणूस खूपच कृतज्ञ आहे जो त्याची मदत करतो हा त्यालाच धोका देतो एवढे म्हणून सिंह माकड आणि साप तिथून निघून गेले त्यानंतर विहिरीमधील माणूस म्हणाला अरे भाऊ तू त्या सिंहाचं सापाचं आणि माकडाचे प्राण वाचवले आहेस आता माझे सुद्धा प्राण वाचव मी तर तुझ्या जातीचा आहे तेव्हा ब्राह्मण म्हणाला अरे भावा तुझी निंदा तर हे सर्व प्राणी सुद्धा करत होते यावरून असं वाटत आहे की तू चांगला माणूस नाही आहेस त्यामुळे मी तुझी कोणतीच मदत करू शकणार नाही तेव्हा तो माणूस म्हणाला अरे भाऊ तू त्या प्राण्यांच्या बोलण्यात येऊ नकोस तू माझी मदत कर मी तुला कोणताच त्रास देणार नाही त्यानंतर तो माणूस खूपच रडू लागला खूपच विनवण्या करू लागला तेव्हा त्या ब्राह्मणाला त्या माणसावर दया आली त्याने विचार केला ठीक आहे या माणसाला सुद्धा विहिरीतून बाहेर काढतो आणि त्यानंतर ब्राह्मणाने त्या माणसाला विहिरीतून बाहेर काढले बाहेर आल्यावर त्या माणसाने ब्राह्मणाचे खूप खूप आभार व्यक्त केले आणि म्हणाला तुझे हे उपकार मी कधीच विसरणार नाही सात जन्मापर्यंत मी तुझे उपकार लक्षात ठेवीन तेव्हा ब्राह्मण म्हणाला अरे भाऊ यामध्ये उपकारासारखं काय आहे माणूसच माणसाच्या उपयोगी पडत असतो परंतु तू कोण आहेस तेव्हा तो माणूस ब्राह्मणाला त्याचा परिचय देतो हे भाऊ मी एक सोनार आहे शेजारच्या शहरामध्ये मी राहतो जर माझ्या योग्य काही तुझी सेवा असेल माझ्याकडून तुला काही मदत हवी असेल तर मला नक्की कळव एवढं म्हणून तो माणूस सुद्धा तिथून निघून गेला तो माणूस गेल्यानंतर ब्राह्मणाने त्याच्या पिशवीमधून ग्लास बाहेर काढला आणि विहिरीमधील पाणी तो प्यायला आणि त्याच्या मार्गाला तो पुन्हा चालू लागला काही वेळ चालल्यानंतर तो एका नगरामध्ये पोहोचला तो नगरामध्ये पोहोचला तर होता परंतु त्याला आता नोकरीची गरज होती ब्राह्मण खूपच गरीब होता तो एका शेठच्या दुकानावर पोहोचला आणि त्या शेठला म्हणाला मी खूपच गरीब आहे तुमच्याकडे माझ्या योग्य कोणतं काम असेल माझ्यासाठी कोणती नोकरी असेल तर सांगा मला पैशांची खूपच गरज आहे तेव्हा तो शेठ म्हणाला मला माफ करा माझ्याकडे कोणतीही रिकामी जागा नाही आहे तुम्ही दुसरीकडे नोकरी शोधा ब्राह्मण निराश होऊन तिथून माघारी फिरला त्यानंतर ब्राह्मण नोकरीच्या शोधात इकडे तिकडे फिरू लागला परंतु त्याला कुठेही चांगली नोकरी मिळत नव्हती ब्राह्मण विचार करू लागला मला तर इथे नोकरी मिळत नाही मग अशा परिस्थितीत मी माझ्या बायका मुलांकडे कुठल्या तोंडाने जाऊ त्यामुळे माझ्यासारख्या कमनशीब माणसाला आत्महत्या करण्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय नाही आणि अशा प्रकारे ब्राह्मण आत्महत्या करण्याबद्दल विचार करू लागला परंतु तेव्हाच त्याला सिंह माकड आणि सर्प यांच्या वचनाबद्दल आठवलं आणि त्याने विचार केला मी यांच्याकडून काही मदत मिळते का पाहतो मित्रांनो तो ब्राह्मण आत्महत्येचा विचार त्यागून सर्वप्रथम त्या माकडाकडे पोहोचला माकडाने ब्राह्मणाचे खूप आदराने स्वागत केले व ब्राह्मणाला चांगली चांगली फळ तोडून खायला दिली माकड म्हणाला तुम्ही कधीही माझ्या घरी या इथे नेहमीच तुमचा मी स्वागत करेल ब्राह्मण माकडाला म्हणाला हे वानर मी या जंगलाचा राजा सिंह याला भेटू इच्छित आहे त्याला भेटण्यासाठी तू माझी मदत करू शकशील का तेव्हा माकड म्हणाला हो नक्कीच तुम्ही हा डोंगर पार करून तिकडे जा सर्वप्रथम तुम्हाला या जंगलाच्या राजाची म्हणजे सिन्हाचीच गुहा मिळेल त्यानंतर ब्राह्मण तिथून निघाला आणि सिन्हाच्या गुहेजवळ पोहोचला जेव्हा ब्राह्मण सिन्हाच्या गुहेजवळ पोहोचला तेव्हा सिंह आनंदाने ब्राह्मणाचे स्वागत करण्यासाठी गुहेतून बाहेर आला आणि म्हणाला तुला पाहून मला खूपच आनंद झाला आहे मित्रा तू बोल मी तुझी काय सेवा करू ब्राह्मण म्हणाला हे सिंहराज मी खूपच गरीब आहे जर कुठून काही धनाची व्यवस्था झाली तर माझ्यावर खूप उपकार होतील नाहीतर मला आत्महत्या करण्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय नाही तेव्हा सिंह म्हणाला तू इतका निराश होऊ नकोस तू इथेच थांब मी थोड्याच वेळाने येतो एवढं म्हणून सिंह परत त्याच्या गुहेमध्ये गेला जेव्हा सिंह बाहेर आला तेव्हा त्याच्या तोंडामध्ये एक सुंदर सोन्याचा हार होता तो हार ब्राह्मणाला देत सिंह म्हणाला हे घ्या या हाराला विकून तुम्हाला खूप चांगले पैसे मिळतील तुमची सर्व गरिबी नष्ट होईल सिंहाकडून तो हार घेऊन ब्राह्मणाने त्याचे आभार व्यक्त केले आणि म्हणाला खरंच तू तुझे वचन पाळले आहेस त्यानंतर सिन्हाचा निरोप घेऊन ब्राह्मण त्या नगरात पोहोचला जिथे तो सोनार माणूस राहत होता सोन्याचा हार मिळाल्यामुळे ब्राह्मण खूपच खुश होता तो विचार करत होता की हा हार मी विकेन व त्यामधून मिळालेल्या पैशांमधून माझा उदरनिर्वाह चांगल्या प्रकारे चालेल माझी गरिबी पूर्णपणे नष्ट होईल आणि मी परत घरी आलो आहे हे पाहून माझी बायको आणि मुलं खूपच खुश होतील हार विकल्यामुळे मला खूप धन मिळेल आणि उर्वरित आयुष्य मी सुखाने व्यतीत करेन ब्राह्मण याच विचारात चालला होता तेव्हा त्याच्या मनात एक विचार आला मी हा हार विकू तर कुठे विकू अचानकच त्याला त्या सोनार माणसाची आठवण आली ज्या माणसाला त्याने विहिरीतून बाहेर काढलं होतं ब्राह्मण विचार करू लागला मी याचे प्राण वाचवले होते हा माझी मदत नक्कीच करेल मित्रांनो ब्राह्मण त्या सोनाराची मदत घेण्याचा निर्णय घेतो आणि त्या सोनाराच्या घरी पोहोचतो सोनाराने जेव्हा त्या ब्राह्मणाला पाहिलं तेव्हा त्याला खूपच आनंद झाला त्यानंतर त्याने विचारलं बोल मित्रा तुझं माझ्याकडे येणं कसं झालं तेव्हा ब्राह्मण म्हणाला मी तुमच्याकडे एका कामासाठी आलो आहे मला तुमची मदत हवी आहे तेव्हा तो सोनार म्हणाला बोल मित्रा मी तुझी कशाप्रकारे सहायता करू शकतो ब्राह्मण म्हणाला भाऊ माझ्याकडे एक सोन्याचा हार आहे माझी इच्छा आहे की तू तो हार चांगल्या किमतीत विकावा एवढे म्हणून ब्राह्मणाने त्याचे खिशातील हार काढून सोनाराच्या हातात ठेवला हार पाहून सोनार विचार करू लागला हा हार या ब्राह्मणाकडे कुठून आला हा हार तर राजकुमाराचा आहे जो शिकारीवर गेल्यानंतर अजूनपर्यंत परत आला नाही आणि हा हार मीच राजकुमाराला बनवून दिला होता आणि राजाने अशी घोषणा केली आहे की जो माझ्या पुत्राबद्दल सांगेल त्याला मी खूप सारा इनाम देणार आहे सोनाराच्या मनात राजाद्वारा घोषित केलेल्या इनामाचा लोक जागृत झाला पुढच्या क्षणी तो ब्राह्मणाला म्हणाला हे मित्रा मी तुझी मदत नक्कीच करेन परंतु याबाबतीत मी माझ्यापेक्षा श्रेष्ठ सोनाराकडून मत विचारणे योग्य समजतोय कारण यामुळे तुला चांगले पैसे मिळू शकतील एवढे म्हणून सोनाराने तो हार त्याच्या खिशात ठेवला आणि बाहेर जायला निघाला आणि तो ब्राह्मणाला म्हणाला तुम्ही काही वेळ इथे आराम करा मी सोनाराला भेटून लगेच येतो ब्राह्मण म्हणाला ठीक आहे मित्रा मी इथेच थांबतो त्यानंतर सोनार त्याच्या पत्नीला म्हणाला तू या ब्राह्मण मित्राची खूप चांगल्या प्रकारे काळजी घे त्याला भोजन खायला दे मी ताबडतोब नगरामध्ये जाऊन येतो एवढे म्हणून सोनार तिथून निघून गेला आणि थेट राज दरबारात पोहोचला राजाला प्रणाम करत तो म्हणाला हे महाराज मी तुम्हाला एका महत्वाच्या कामानिमित्त भेटण्यासाठी आलो आहे हार राजाला दाखवत सोनार म्हणाला हा हार तोच आहे जो मी राजकुमारासाठी स्वतःच्या हाताने बनवला होता एक माणूस हा हार विकण्यासाठी माझ्याजवळ आला आहे महाराज मी त्या माणसाला माझ्या घरी बसवून आलो आहे हार पाहून राजा विचार करू लागला नक्कीच तोच माणूस माझ्या मुलाचा हत्यारा आहे राजा रागामध्ये लालबुंद झाला बोलू लागला कोण आहे हा दृष्ट माणूस ज्याने माझ्या मुलाची हत्या केली आहे तेव्हा सोनार म्हणाला हे राजा तो एक गरीब ब्राह्मण आहे आणि तो माझ्या घरीच बसला आहे राजाने रागातच त्याच्या शिपायांना आदेश दिला की ताबडतोब या सोनाराच्या घरी जा आणि त्या माणसाला घेऊन माझ्यासमोर हजर करा राजाचे सैनिक ताबडतोब सोनाराच्या घरी गेले आणि त्या ब्राह्मणाला घेऊन राजदरबारात आले राजाने आदेश दिला हा दृष्ट माणूस आपल्या राजकुमाराचा हत्यार रा आहे याला ताबडतोब कारागृहात टाकण्यात यावे राजाच्या शिपायांनी ब्राह्मणाला ताबडतोब कारागृहात टाकले जेव्हा राजाचे सैनिक तिथून जात होते तेव्हा ब्राह्मण म्हणाला माझ्यावर राजपुत्राच्या हत्येचा गुन्हा का लावण्यात आला आहे मी तर निर्दोष आहे तेव्हा शिपाई म्हणाले जर तुम्ही राजकुमाराची हत्या केली नाही मग त्यांचा हार तुमच्याकडे कसा आला ज्या सोनाराला तुम्ही हा हार विकणार आहात त्याच सोनाराने राजपुत्राचा हा हार बनवलेला आहे आणि आता तुला आम्ही पकडले आहे तू आता वाचू शकणार नाहीस काही दिवसानंतर राजा तुला फाशीची शिक्षा सुनावणार आहे एवढं म्हणून सैनिक तिथून निघून गेले मित्रांनो सैनिक गेल्यानंतर ब्राह्मण विचार करू लागला या सोनाराने तर मला खूप मोठ्या अडचणीत अडकवले आहे आता मी काय करू या नगरामध्ये माझ्या ओळखीचा कोणीच नाही जो माझी मदत करेल हे प्रभू माझी रक्षा कर जर मला फाशी झाली तर माझ्या बायका मुलांचे काय होईल मित्रांनो तेव्हा अचानकच त्या ब्राह्मणाला त्या सापाचं म्हणणं आठवलं पुढच्या क्षणी त्याने सापाला आवाज दिला ताबडतोब साप त्याच्याजवळ हजर झाला आणि म्हणू लागला हे मित्र तू माझी का आठवण काढलीस तेव्हा ब्राह्मण म्हणाला मी मोठ्या संकटात सापडलो आहे राजाने मला कारागृहात बंद केले आहे आणि एका अशा अपराधाची शिक्षा मला सुनावली आहे जो अपराध मी केलाच नाही तेव्हा साप म्हणतो असं का तेव्हा ब्राह्मणाने त्या ते सापाला सिन्हाकडून हार मिळण्यापासून सर्व घटना सांगितली आणि दयेच्या स्वरात म्हणाला हे मित्रा माझी मदत कर तू मला म्हणाला होतास की अडचणीच्या वेळी मी तुझे उपयोगी नक्कीच येईन आता माझ्या जीवन मरणाचा प्रश्न आहे आणि यापेक्षा आणखी मोठा संकट काय असू शकत तेव्हा तो साप म्हणतो हे मित्र मी तुला आधीच म्हणालो होतो की त्या कृतज्ञ माणसाची मदत करू नकोस तो तुझ्यासाठी नक्कीच कोणतरी संकट घेऊन येऊ शकतो असे म्हणतात जो धनाचा खूपच लालची असतो अनेक स्त्री पुरुषांमध्ये मन लावणारा असतो जन्मजन्मांचा वैरी असतो यांच्यासोबत कितीही घट मैत्री असू द्या परंतु हे तीन लोक नेहमी धोका देतात अशा लोकांवर कधीही डोळे बंद करून विश्वास ठेवू नये साप म्हणाला तू माझी आठवण काढली आहेस तर मी तुझी सहायता नक्कीच करेल साप ब्राह्मणाला म्हणतो मी हळूच राणीच्या महालात जातो आणि तिला दंश करतो त्यामुळे राणी बेशुद्ध पडेल आणि माझ्या विषाचा परिणाम तेव्हापर्यंत राहील जेव्हापर्यंत तू राणीच्या डोक्याला स्पर्श करणार नाहीस तू जेव्हा राणीच्या डोक्याला स्पर्श करशील तेव्हा राणी ताबडतोब शुद्धीवर येईल आणि त्यानंतर राजा आनंदाने खुश होऊन तुला सोडून देईल राजा त्याच्या राणीवर खूप प्रेम करतो तो तिला जिवंत करण्यासाठी काहीही करू शकतो मित्रांनो त्यानंतर साप त्या कारागृहातून निघून राणीच्या महलात पोहोचला आणि पुढच्या क्षणी त्याने राणीला दंश केला राणी ताबडतोब उठली आणि ओरडू लागली साप खिडकीतून तिथून पळून गेला इकडे महाराणी ओरडत ओरडत महलात बेशुद्ध होऊन पडली राजाचे सर्व नोकर दास दासिया राणीला बेशुद्ध पाहून इकडे तिकडे धावू लागले राजाला ताबडतोब ही बातमी सांगण्यात आली की राणीला एका विषारी सापाने दंश केला आहे आणि राणी आता बेशुद्ध पडली आहे ताबडतोब त्यांच्या उपचाराची व्यवस्था करण्यात यावी राजाने लगेचच एका सेवकाला सांगून राजवैद्याला बोलावले राजवैद्याला राजा म्हणाला हे वैद्यराज माझ्या राणीला वाचवा माझ्या राणीला एका सापाने दंश केला आहे जर माझ्या राणीला काही झालं तर मी जिवंत राहणार नाही मित्रांनो वैद्याने राणीला तपासले त्यांनी तिला अनेक प्रकारची औषध दिली परंतु राणीला शुद्ध येत नव्हती तेव्हा निराश होऊन वैद्य म्हणाला राणीचा उपचार आता माझ्याकडून संभव नाही महाराज ज्या सापाने दंश केला आहे तो खूपच विषारी साप आहे माझा कोणताच औषध प्रभाव दाखवत नाही तुम्ही निराश होऊ नका अजून वेळ निघून गेलेली नाही तुम्ही कुठल्या तरी दुसऱ्या वैद्याला बोलवा कदाचित त्यांच्याकडे आणखी कोणतं वेगळं औषध असेल राजाने ताबडतोब सेवकाला सांगून एक घोषणा करण्यास सांगितली की जो कोणी महाराणीचा उपचार करून तिला बरं करेल त्याला मागील तो इनाम देण्यात येईल राजाची ही घोषणा ऐकून खूप सारे वैद्य राणीचा उपचार करण्यासाठी आले त्यांनी अनेक औषध राणीला दिली परंतु राणी शुद्धीवर आलीच नाही सर्व वैद्य निराश होऊन तिथून जाऊ लागले उपचारावर राणी कोणताही प्रतिसाद देत नव्हती आता फक्त देवच राणीचे प्राण वाचवू शकत होता वैद्यांचं असं निराशापूर्ण उत्तर ऐकून राजाला खूप वाईट वाटले राजा मनातल्या मनात बोलू लागला हे देवा राणीवर हे कोणतेच संकट आले आहे मित्रांनो इकडे ब्राह्मणाने जेव्हा राजाची ती घोषणा ऐकली तेव्हा तो सैनिकाला म्हणाला मला राणीजवळ घेऊन चला मी राणीला बरे करू शकतो तेव्हा तो सैनिक म्हणाला अरे ब्राह्मण जेव्हा मोठे मोठे वैद्य राणीला ठीक करू शकले नाहीत मग तू तर एक साधा ब्राह्मण आहेस तू तिला कसं बर करू शकतोस ब्राह्मण पुन्हा विनंती करू लागला तू एकदा मला राणीजवळ घेऊन चल मी नक्कीच राणीला बरे करू शकतो सैनिकाने ही बातमी राजाला दिली राजाने ताबडतोब ब्राह्मणाला तिथे बोलावून घेतलं राजा म्हणाला हे ब्राह्मण तू शीघ्र माझ्या राणीला जिवंत कर जर तू माझ्या राणीला जिवंत करू शकला नाहीस तर मी तुझा तुला फाशीची शिक्षा देईन ब्राह्मण म्हणाला हो ठीक आहे मला मंजूर आहे महाराज मित्रांनो ताबडतोब ब्राह्मणाला राणीच्या महलात नेण्यात आले ब्राह्मणाने आस्थेने त्याचा हात राणीच्या डोक्यावर ठेवला जसा ब्राह्मणाच्या हाताचा स्पर्श राणीच्या डोक्याला झाला राणी ताबडतोब उठून बसली तिच्या अंगात असलेला निळेपणा पूर्णपणे बरा झाला चेहरा पूर्वीसारखा तेजस्वी दिसू लागला शुद्धीवर आल्यावर राणीने ताबडतोब राजाला हाक मारली राजा म्हणाला हे महाराणी तुम्ही या ब्राह्मणाच्या कृपेने जिवंत झाला आहात त्यानंतर राजाने राणी जिवंत झाली आहे या आनंदाने ब्राह्मणाला माफ केले आणि त्याला त्याची सत्य बाजू विचारली तेव्हा ब्राह्मणाने सर्व घटना राजाला सांगितली राजाने ब्राह्मणाला खूप सारी धनदौलत देऊन सन्मानपूर्वक त्याच्या घरी पोहोचवले आणि त्या सोनाराला बोलवून त्याला जेलमध्ये टाकले गेले त्यामुळे असे म्हणतात जो धनाचा खूप जास्त लालची असतो जुना वैरी असतो अनेक स्त्री पुरुषांमध्ये आसक्ती ठेवणारा असतो अशा स्त्री पुरुषांवर कधीच विश्वास ठेवू नये अशी माणसं जीवनात कधी पण धोका देऊ शकतात मित्रांनो तुम्हाला आजची ज्ञानवर्धक कथा कशी वाटली कमेंट मध्ये नक्की कळवा भेटूया पुढच्याच अशा माहिती पूर्ण व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार श्री स्वामी समर्थ जय श्री राम जय श्री हनुमान जय श्री कृष्ण जय माता लक्ष्मी